छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी आज माझे दोन शब्द इथं तुमच्यासमोर मांडणार आहे. सदाबाजार पेठेचा राजा आणि सदावर पेठ हे काय माझं लांबचं समीकरण नाही आहे. मला जे निवडून दिले, मला जो आशीर्वाद दिलाय, हा तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद देऊन ह्या नगरपालिकेत एक स्थान प्राप्त करून दिले आणि निश्चितच हे स्थान जेव्हा प्राप्त करून दिलं जातं तर माझ्या जबाबदाऱ्या ह्या वाढलेल्या आहेत. ललित भाऊनी ज्या काही मागण्या आता इथं बोलल्या, निश्चित इथलची ज्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आणि महिला नगराध्यक्ष म्हणून ज्या ताई आम्ही ही बॉडी आलेली आहे, आम्ही सर्वजण प्रयत्न करू की या जुन्नर शहरामधल्या ह्या छोट्या मोठ्या मागण्या पूर्ण करण्याच्या आम्ही ह्या सेवेसाठी तत्पर आहोत. बऱ्याचशा इलेक्शनमध्ये बरेचसे पुढारी येतात, नेते येतात, फंड येतो जातो, डेव्हलपमेंट चालू राहते, होत असते. फक्त डेव्हलपमेंट आणि कामं चालू असताना प्रशासनावर कमांड असणं खूप गरजेचं आहे, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. ताई, जेव्हा मी जय हिंद कॉलेजमध्ये सर्व्हिसला होतो तेव्हा ह्या नगरपालिकेचे जेवढे काम असायचे सिव्हिल काम थर्ड पार्टी ऑडिटसाठी जय हिंदमध्ये यायचे. तर मला बऱ्यापैकी सिव्हिल वर्कमधून थर्ड पार्टी ऑडिट कसं केलं जातं, कॉन्ट्रॅक्टर कसा मॅनेज करतो, अधिकारी कसे मॅनेज करतात, ज्या फंड आल्यानंतर त्याची लाईफ पंचवीस वर्ष पाहिजे, ते दोन वर्षात, दीड वर्षात, काही सहा महिन्यात ती कामं कशी डिस्टर्ब होतात, हा इथून मागचा इतिहास मला काही सांगायचा नाहीये. याला कोण जबाबदार आहे, कोण जबाबदार नाही, ह्या गोष्टी आता बोलणं योग्य ठरणार नाही. पण निश्चित आलेला फंड हा जर कधी प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित युटिलाइज जर केला तर मला असं वाटतं जुन्नर शहर चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल, कारण खूप सारा फंड जुन्नर नगरीमध्ये येतोय. माझे नेते शरददादा यांनी इलेक्शनमध्ये एक स्वतःचा या ठिकाणी अजेंडा मांडला होता. त्या अजेंडामध्येच सगळ्यांनी त्यावेळेस दादांनी असं मांडलं होतं का जुन्नरमधली प्रत्येक गटर ही ड्रेनेज लाईन ही अंडरग्राऊंड होईल. आता ललित भाऊनी जे सांगितलंय, जे वायरीचे जाळं दिसते आता, हे सर्व वायरीचे जाळं हे अंडरग्राऊंड होईल. स्वच्छ पाणी उच्च दाबेने प्रत्येक नागरिकांना भेटेल. हे जे त्यांनी संकल्पना आणि त्यांचा अजेंडा मांडलाय, ह्या अजेंडाचा फॉलोअप आम्ही घेणार. आणि दादा निश्चितच आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे हे आहेत आणि त्यांच्याकडं नगर विकास खाते आहे, तर निश्चितच आमच्या ज्या मार्गदर्शिका अलकाताई आहेत आणि जुन्नरच्या पहिल्या म्हणजे थोडक्यात महिला अध्यक्ष ज्या आहेत त्यासुद्धा आणि सर्व बॉडी, मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, त्याच्यामध्ये आमचे अनिल शेठ असतील, मंदार भाऊ असेल, साकीबभाई असेल, वाजिदभाई आहे, सर्वच जण, आकीबभाई आहे, हे सर्वजण तेवढं तत्पर राहतील. आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलंय आमचा सत्कार करण्यासाठी, मान करण्यासाठी, सन्मान करण्यासाठी, आम्ही आभारी आहोत आणि तुम्ही एवढा आम्हाला मान सन्मान दिला त्यासाठी पण आभारी आहोत. आणि ह्या, ह्या स्टेजवरती एक मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस मी मप्पाजी इलेक्शनला उभा राहिलो त्यावेळेस एक गुड विशर्स असतात आणि आशीर्वाद देणारे लोक असतात. तर ह्या प्रभागामधून किंवा ह्या पेठेतून असे खूप सारे लोक आहेत. त्याच्यामधून माझा मित्र आहे गणेशजी पुरवंत, ज्यांनी मला नेहमी मॉरल दिलं आणि सपोर्ट केला. त्याचबरोबर डॉक्टर वलवणकर असतील, समीरजी पुरवंत असतील, आलोक जंगम असतील, राजूभाई असेल, बरोबर इथंच असणारे वाजिदभाई, या खूप साऱ्या लोकांनी मला मॉरल दिलं आणि मला मोटिवेट केलं आणि मला सपोर्ट केलं, वेळोवेळी मला गायडन्स केलं. खूप वर्षापासून प्रस्थापित असणाऱ्या काही लोकांना शय देऊन या ठिकाणी निवडून आलो. तर निवडून येण्यामागं ह्या सर्व लोकांची मेहनत आहे. त्यामुळे मला असं वाटतं हा माझा सत्कार न करता ह्या सर्व लोकांचा सत्कार करणं योग्य ठरेल. त्यामुळे हा सत्कार जरी माझा होत असेल तर ह्या सर्व लोकांचा जो सत्कार आहे असं मी सगळ्यांना सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय महाराष्ट्र.